PARBHANI शहरात मंगळवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीची एका समाजकंटकाने तोडफोड केली होती. याचे संतप्त पडसाद बुधवारी परभणी जिल्ह्यात उमटले होते. संविधान अवमानविरोधात बुधवारी परभणी बंदला हिंसक वळण लागले होते. पोलिसांनी दंगलीचे आरोप ठेवत आतापर्यंत सत्तावीस संशयितांना पकडून त्यांच्यावर गुन्हेही दाखल केले आहेत. या दंगलीवेळीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेत आला आहे. आंदोलकांना पांगवत असताना पोलीसच एका रिक्षाची तोडफोड करत असल्याचा हा व्हिडिओ परभणीतील असल्याचा दावा समाजमाध्यमांवर केला जात आहे. या व्हिडिओचा तपास झाल्यावर त्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई होणार का, याकडे संविधान समर्थक आंदोलकांचे लक्ष लागले आहे. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.